आज आळे ग्रामपंचायतीची या ठिकाणी सरपंच पदाची निवडणूक होती. निवडणूक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झालेली आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीचं असं आहे की सगळे सदस्य या ठिकाणीच होते, गावातच होते, कुणीही गाव सोडून बाहेर गेलेलं नव्हतं. त्यामुळे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक झालेली आहे. सगळ्या सदस्यांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं आपले सर्कल भाऊसाहेब काळेसाहेब यांनी देखील, त्याचबरोबर तलाठी भाऊसाहेब मुंगळे भाऊसाहेब यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं आहे. आळेगावचे ग्रामविकास अधिकारी वनवेरे साहेब व त्यांचा सगळा स्टाफ यांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं आज खरं तर आमचे सहकारी मित्र मुकुंददादा भंडलकर यांची या ठिकाणी सरपंचपदी निवड झालेली आहे. भविष्यामध्ये ते अतिशय चांगलं काम आळेगावामध्ये करतील. जे आळेगावामध्ये फार मोठे प्रश्न आहेत, जे काही मग शवदाहिनी चालू व्हायचा प्रश्न असेल, बाकीचे गावातले अंतर्गत रस्ते असतील, गटारं असतील, त्यामध्ये या ठिकाणी कचऱ्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी घनकचरा असेल किंवा सांडपाणी असेल, या सगळ्या प्रश्नावर खरं तर मोठ्या प्रमाणात काम करायचं आहे. खरं तर 6 महिने हा वाणी साहेब फार थोडा काळ आहे, परंतु दादांना आता 6 महिन्यामध्ये त्या ठिकाणी 5 वर्षाचं काम करायचं आहे. आणि खरं तर भविष्यामध्ये आता निवडणुका येणार आहेत, 6 महिन्याने आळेगावची निवडणूक आहे. भविष्यामध्ये त्यासाठी ग्रामसभा लागणार आहेत, त्यासाठी वार्ड रचना असतील, बाकीच्या ठिकाणी आरक्षणाची ज्या काही घडामोडी होणार आहेत, खरं तर त्या अतिशय सार्थपणे आमचे मुकुंददादा चांगल्या पद्धतीने हँडल करतील आणि गावातील जनतेला, सर्वसामान्य माणसाला शेवटच्या घटकापर्यंत अतिशय चांगला न्याय द्यायचा प्रयत्न करतील ही ठिकाणी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आमचे मुकुंददादा जरी उंचीने कमी असले तरी ते कामाची उंची फार मोठ्या प्रमाणात करतील. अशा प्रकारच्या सगळ्या सदस्यांच्या वतीनं आमच्या मुकुंददादांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दिगंबरजी घोडेकर, आपल्याला वारंवार सरपंच पदाची खुर्ची हुलकावणी देते, कुठं बिघडतं?
नाही, आता त्याच्यामध्ये त्या माझ्या काही त्रुटी आहेत, जे माझं वागणं असेल किंवा माझी जी काय समोरच्यांना स्पष्ट बोलायची जी वृत्ती आहे, किंवा कदाचित मी भविष्यात चांगलं काम करेल का काय बाबा, मग बाकीच्या लोकांना लोक कंपॅरिझन करतील, बाबा हा थोड्या वेळात एवढं काम करू शकतो किंवा काय करू शकतो. ह्या माझ्या अडचणी आहेत आणि त्या अडचणींचा तोटा खरं तर मला झाला असेल असं मी समजतो. परंतु मी काय याच्यामध्ये नाराज नाही आहे. मी मागाशी तुम्हाला सांगितलं, उलटं मी नाही झालो चांगली गोष्ट आहे. मी माझ्या व्यापारात, व्यवसायात, कामधंद्यात लक्ष देईन. आता माझी जबाबदारी कमी झालेली आहे, मुकुंददादाची जबाबदारी आता वाढली. यांना गावचं सरपंच बरे हे मुख्य आहेत, गावचे प्रथम नागरिक आहेत आणि भविष्यामध्ये त्या सगळ्या वार्डच्या जनतेला शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्याचं काम मुकुंददादा करतील असं मला वाटतं.
भंडलकरजी, पराभूत उमेदवारांनी दिलखुलासपणे तुमचं अभिनंदन केले, तुमच्या काय भावना?
आम्ही सगळे सदस्य होतो, त्याला घेऊन मी काम करेन, त्याची माझं हे आहे म्हणणं, आणि दोघं संगत काम करू, त्याला विश्वासात घेणार.